नमस्कार, Sharad Fulkar original education या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, पहिली जाहिरात पाहूया. शिक्षण सेवक पाहिजेत म्हणते रजाकालीन. ऐनपूर परिसर शिक्षण प्रसारक मंडळ, भाषिक अल्पसंख्याक संस्था, सरदार वल्लभभाई पटेल विद्यालय व ज्युनियर कॉलेज, ऐनपूर, तालुका रावेर, जिल्हा जळगाव या संस्थेचे हे उच्च अनुदानित माध्यमिक विद्यालय आहे. यामध्ये दीर्घ रजेमुळे रिक्त पद असल्यामुळे शिक्षण सेवक हे पद भरणे आहे. तर यासाठी शिक्षण सेवकाचं एक पद खुल्या प्रवर्गातून भरणे आहे आणि विषय आहे रसायनशास्त्र. शैक्षणिक पात्रता MSc B.Ed अशी सांगितलेली आहे. या ठिकाणी गरजू व पात्रताधारक उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी सर्व शैक्षणिक अर्हतेसह मूळ प्रमाणपत्रासह 9 ऑक्टोबर 2024ला बुधवारला सकाळी 11 वाजता सरदार वल्लभभाई पटेल विद्यालय, ऐनपूर, तालुका रावेर, जिल्हा जळगाव येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. ओके, तर या ठिकाणी पहिली जाहिरात संपली. आता आपण दुसरी जाहिरात पाहणार आहोत. हे दुसरी जाहिरात आहे कैलासवासी रूपानाईक उच्च माध्यमिक आश्रमशाळा, आंबातांडा आणि ही आहे जिल्हा छत्रपती संभाजीनगर, तालुका कन्नड. ओके, तर ही माध्यमिक आश्रमशाळा आहे, म्हणजे उच्च माध्यमिक आश्रमशाळा असून या ठिकाणी ही पदे, शिक्षण सेवक ही पदे सरळसेवा पद्धतीने भरण्याकरता जाहिरात दिलेली आहे. या ठिकाणी पदसंख्या बघा. उच्च माध्यमिक शिक्षण सेवकाचे एकंदरीत दोन पदे आहेत. पहिलं पद भौतिकशास्त्र, दुसरं रसायनशास्त्र आहे. क्वालिफिकेशन आहे MSc B.Ed भौतिकशास्त्रामध्ये सेकंड क्लास पाहिजे, तर दुसरं जे आहे ते MSc B.Ed रसायनशास्त्रामध्ये सेकंड क्लास पाहिजे. इतकंच नव्हे तर पहिलं पद OBCसाठी, दुसरं पद भजक किंवा भज ब या विषया या कॅटेगरीसाठी आहे. माध्यमिक आहे म्हणजे मराठी मीडियमला, म्हणजे मराठी माध्यमातून हा विषय शिकवायचे आहे इंग्रजीमध्ये. ठीक आहे, तुम्ही समजू शकता केमिस्ट्री आणि फिजिक्स हे इंग्लिशमध्येच असतात, पण कधी कधी विद्यार्थ्यांना मराठीमध्ये समजून सांगावं लागतं. 100% अनुदान शाळा आहे किंवा प्रकार आहे ज्युनियर कॉलेज आहे, त्यामुळे या ठिकाणी स्वखर्चाने, ओके, इच्छुक उमेदवारांनी किंवा गरजू उमेदवारांनी मूळ किंवा ओरिजिनल डॉक्युमेंट्ससह स्वखर्चाने 5 ऑक्टोंबरला शनिवारला सकाळी 11 वाजता मुलाखतीस उपस्थित राहावे. या ठिकाणी मुलाखती तर होणारच आहेत, पण सोबत लेखी व तोंडी परीक्षा होणार आहे आणि वेतन हे शासन नियमानुसार होणार आहे की दिल्या जाईल. मुलाखतीचे स्थळ आहे कैलासवासी रूपानाईक उच्च माध्यमिक आश्रमशाळा, आंबातांडा, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी दोन महत्त्वाचे नंबर दिलेले आहेत, त्या ठिकाणी संपर्क साधून तुम्ही व्यवस्थित अतिरिक्त माहिती विचारू शकता. नंतर जे आहे ते गोदावरी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचे कॉलेज आहे आणि या ठिकाणी क्लर्कचे दोन पदं, सिक्युरिटी गार्डचे तीन पदं असे एकंदरीत या पदाची मुलाखत आहे. 7/10/2024ला या ठिकाणी तुम्ही उपस्थित राहून मुलाखतीस हजर राहा. नंतर जाहिरात आहे, ही मोठी जाहिरात आहे बघा, साखर कारखान्याची जाहिरात आहे. हे या जाहिरातीला तुम्ही नक्की अटेंड करा, कारण तुम्हाला सांगतो या ठिकाणी वेतन पण छान मिळू शकते. शामराव पाटील वड्रावकर किंवा यड्रावकर नगर आहे, नरंदे, 416110, तालुका हातकणंगले, ओके, जिल्हा कोल्हापूर. हातकणंगले आणि जिल्हा कोल्हापूर आहे. तर sharadsakhar@rediffmail.com हे तेथील ईमेल आहे. या ईमेल लक्षात ठेवा. यांना काय पाहिजे? त्यांना खालील पदे भरायचे आहे. ओके, तर लक्षात ठेवा कोणते पदे भरायचे आहे. पदाचे नाव आहे कार्यकारी संचालकाचं एक पद आहे, एकच जागा आहे आणि या ठिकाणी कोणत्याही शाखेचा पदवीधर आणि पदव्युत्तर MBA मात्र पाहिजे. शासनाच्या मान्यताप्राप्त कार्यकारी संचालकाच्या यादीत नाव असायला पाहिजे त्या युनिव्हर्सिटीचं. जागा एकच आहे. अनुभव सदर पदाचा सहकारी कारखान्यातील किमान 7 ते 10 वर्षाचा अनुभव, तसेच डिस्टिलरी को जनप्रकल्प कामकाजाकडील अनुभव असणे आवश्यक आहे. ओके, हे शरद सहकारी कारखाना लिमिटेड नरंदीमधलं झालं. कुठं झालं हे? नरंदीमधलं. दुसरं जे आहे हे घुमाटेक प्रायव्हेट लिमिटेड कंपनी चेन्नई लिहून आहे. तर बघू, शरद कारखाना डिस्टिलरी घुमाटेक हे इन्स्ट्रुमेंट इंजिनियरची एक जागा आहे. डिप्लोमा किंवा BE इन्स्ट्रुमेंटेशनमध्ये पाहिजे, एक जागा. सदर पदाचा डिस्टिलरी विभागाकडे प्रत्यक्ष काम केल्याचा 4 ते 5 वर्षाचा अनुभव मागितला. दुसरे पद आहे ते DCS engineer आहे. यासाठी डिप्लोमा किंवा BE mechanic पाहिजे, एक पद आणि डिस्टिलरी विभागाकडे प्रत्यक्ष काम केल्याचा 4 ते 5 वर्षाचा अनुभव. तिसरं जे पद आहे ते फर्स्ट क्लास बॉयलर ऑपरेटर पाहिजे. 10वी 12वी pass, boiler attendant first class certificate आवश्यक, दोन पदे. सदर पदाचा डिस्टिलरी विभागाकडे प्रत्यक्ष काम केल्याचा 4-5 वर्षाचा अनुभव. मित्रांनो, ही जाहिरात तुम्ही करा, म्हणजे दुर्लक्ष करू नका. जे तुमचे नातेवाईक असतील त्यांना पाठवून द्या, कारण का त्यांचंसुद्धा भलं होऊ शकते. फिटर आहे, ITI fitter असलं आवश्यक आहे आणि एक पद आहे. सदर पदाचा डिस्टिलरी विभागाकडे प्रत्यक्ष काम केल्याचा 4-5 वर्षाचा अनुभव. पाचवं जे पद आहे डिस्टिलेटर ऑपरेटर आहे, 10वी किंवा 12वी पास, एक पद आणि या ठिकाणी 4 ते 5 वर्षाचा अनुभव आहे डिस्टिलरी विभागाकडे काम केल्याचा किंवा काम केल्याचा. इव्हॅपोरेशन आहे ऑपरेटर, या ठिकाणी 10वी 12वी पास, दोन पदे आणि ते 4-5 वर्षाचा अनुभव. या ठिकाणी सरळ सरळ सदर पदाचा डिस्टिलरी विभागाकडे प्रत्यक्ष काम केल्याचा एकंदरीत 4 ते 5 वर्षाचा अनुभव मागितलेला आहे सर. ओके, तर हे झालं इव्हॅपोरेशन ऑपरेटरबद्दल. नंतर इन्स्ट्रुमेंट टेक्निशियन आहे, ITI instrumentation पाहिजे, तीन पदे आहेत. ओके, CPU operator आहे, या ठिकाणी 10वी 12वी पास, दोन पदे. सदर पदाचा डिस्टिलरी विभागाकडे प्रत्यक्ष काम केल्याचा 4 ते 5 वर्षाचा अनुभव, 4 ते 5 वर्षाचा अनुभव. नंतर DM operator आहे, या ठिकाणी एकंदरीत 10वी ते DM operator म्हणजेच या ठिकाणी त्यांनी सांगितलं की 10वी 12वी पास आणि एकच पद आहे या ठिकाणी. ओके, या ठिकाणी पद एक जरी असलं तरी ते 4-5 वर्षाचा अनुभव मागतात. नंतर आहे यड्रावकर इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड, चिपरी जागरी. ओके, या ठिकाणी कोणतं युनिट आहे पहा. मॅन्युफॅक्चरिंग केमिस्ट आहे, यासाठी BSc किंवा MSc chemistry आणि NSI किंवा VSI sugar टेकमध्ये काम केल्याचा किंवा या शैक्षणिक पात्रता असायला पाहिजे त्याची. एकच जागा आहे, म्हणजे एक पद आहे. 5000 TCD साखर कारखान्यात सदर 5 ते 7 वर्ष काम केल्याचा अनुभव पाहिजे. एवढाचा अनुभव नाही भेटणार. फर्स्ट क्लास काय बॉयलर अटेंडंट आहे, तेच 10वी 12वी pass, boiler attendant first class certificate आवश्यक, 2 जागा. सदर पदाचा साखर कारखान्यातील किमान 4 ते 5 वर्षाचा अनुभव. तिसरा आहे फायरमनची जागा आहे, 10वी 12वी pass, boiler attendant second class certificate असलेला आवश्यक, 3 पदे, 4 ते 5 वर्षाचा अनुभव पाहिजे. इन्स्ट्रुमेंट टेक्निशियन आहे, ITI instrumentation 1 पद. खलाशी आहे, 10वी 12वी पास, 1 पद, सदर पदाचा साखर कारखान्यातील 4 ते 5 वर्षाचा अनुभव. आणि क्रेन ऑपरेटर पाहिजे, त्यासाठी 10वी 12वी पास पाहिजे, 2 जागा. ओके. नंतर टर्बाईन अटेंडेंट आहे, ITI turbine अटेंडेंटमध्ये 1 पद आहे. ओके, 4 ते 5 वर्षाचा अनुभव मागितला सगळीकडेच. ज्यूस सुपरवायझर आहे, ओके, 10वी 12वी पास, सुपरवायझर कोर्स पास आणि 2 जागा, सदर पदाचा 4 ते 5 वर्षाचा अनुभव मागितला आहे. क्वाड्रिपल मेट पाहिजे, क्वाड्रिपल मेट म्हणजे 10वी 12वी पास, 1 जागा. नंतर पॅनमॅन आहे, पॅनमॅन म्हणजे पॅन बायलिंग कोर्स पास पाहिजे, 1 जागा. आणि या ठिकाणी लक्षात ठेवा, सदर पदाचा साखर कारखान्यातील अनुभव 4 ते 5 वर्षाचा अनुभव मागितलेला आहे. या खाली सगळ्या पदांसाठी आहे. 11व्या पद आहे ते असिस्टंट पॅनमॅन, या पॅन बायलिंग कोर्स पास, 3 जागा. ओके, तर या ठिकाणी लक्षात ठेवा, तुम्हाला हे जाहिरात सांगण्यामागचा उद्देश, उमेदवारांनी पूर्ण नाव, पत्ता, जन्मतारीख, शैक्षणिक पात्रता, सध्या मिळणारा पगार, अपेक्षित पगार, पूर्वानुभव दाखल्याचे प्रतीसह सर्व जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून 7 दिवसाच्या आत या ईमेलवर पाठवायचा आहे. sharadsakhar@gmail sorry rediffmail.com या ईमेलवर किंवा ईमेल IDवर पत्त्यावर सादर करावेत. शासनाच्या धोरणानुसार मागासवर्गीय पात्र अनुभवी उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. नरंदे स्थळ आहे. 27 तारखेला त्यांनी टाकली होती जाहिरात, आपल्याकडे काल आली. माननीय आमदार डॉक्टर राजेंद्र शामराव पाटील, त्याला यड्रावकर हे चेअरमन आहेत. ओके, तर ही सर्वात मोठी जाहिरात होती मित्रांनो. आणि हे जरी मोठी जाहिरात असली तरी साखर कारखान्याची जाहिरात आहे. तुम्ही असं समजू नका की या ठिकाणी फक्त शैक्षणिक जाहिराती राहतील. मी प्रत्येक विभागाची जाहिराती टाकतो, जेणेकरून आपले यूट्यूब पाहणारे प्रत्येक विभागातील कॅन्डिडेट्स आहेत. हे आहे हॉटेल the fur residency, या ठिकाणी सेल्स एक्झिक्युटिव्हची एक जागा, 1 ते 2 वर्षाचा अनुभव, सेल्स मॅनेजरची एक जागा, 2 ते 3 वर्षाचा अनुभव आणि रेस्टॉरंट वेटर जे आहे 5 जागा आहे, 1 ते 2 वर्षाचा अनुभव. तर या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो, HR FR जे दिलेला आहे, संपर्क फोन नंबर पण दिलेला आहे, इथे तुम्ही ट्राय करा. ओके, आणि मुलींना प्राधान्य, हो लेडीजला प्राधान्य म्हणजे दिलं जाईलच. तर हे जाहिरात आहे आत्मा मलिकची. बघा, हे आपण त्या दिवशी टाकलेली होती या ठिकाणी. परत तुम्हाला माहीत नसेल, नवीन जर कोणी कॅन्डिडेट राहील तर त्यांनी पाहून घ्यावं. मी मागं पुढं सरकवतो हे. ओके, जाहिरात मोठी करून दाखवण्यापेक्षा छोट्या जाहिरातीत तुम्ही पाहू शकता.
हे युथ फाउंडेशन वेलफेअर सोसायटीची जाहिरात आहे, ही पण मी त्या दिवशी टाकली होती, बघून घ्या एकदा. आणि जाहिरात पाहताना थोडं निरखून पहा आणि अवलोकन करून तुम्हाला जर सुटेबल वाटले तर या ठिकाणी अप्लाय करा, वेतन मिळणारच. नंतर आहे आदिवासी, ओके, स्वर्णदीप जे आहे, स्वर्णदीप हायस्कूल तथा उच्च माध्यमिक विद्यालय कुरखेडा, तालुका कुरखेडा, जिल्हा गडचिरोलीची जाहिरात आहे. या ठिकाणी ही जाहिरातसुद्धा आपण त्या दिवशी टाकली होती. या जाहिरातीस अनुसरून तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता, मुलाखतीत जाऊ शकता. हे गडचिरोलीची जाहिरात असल्यामुळे तिकडल्या लोकांनी या ठिकाणी पहिले प्राधान्य दिले जाते तिकडल्या लोकांना. तर त्या जिल्ह्यातल्या लोकांना प्रथम फर्स्ट प्रेफरन्स असल्यामुळे ते तेथील लोक लवकरात लवकर त्यांनी या ठिकाणी अप्लाय करायला पाहिजे आणि अटेंड व्हायला पाहिजे. 6 तारखेला ही मुलाखत आहे. हे दुसरी दुसरी सर्वात मोठी जाहिरात आपण या ठिकाणी टाकणार आहोत. हे बघा, आता या ठिकाणी मी पटापट वाचून दाखवतो. हे इंग्लिशमध्ये जाहिरात आहे. Required urgent for the following post, those who are ready to join immediate. Walk in 2nd, 3rd, 4th and 5th October at 10 AM to PM. Position आहे प्रोडक्शन क्वालिटी, ओके, आणि नंबर ऑफ पोझिशन 30 जागा पाहिजे. प्रोडक्शन क्वालिटीमध्ये 30 जागा आहेत. ती 3 वर्षापर्यंत अनुभव पाहिजे. डिप्लोमा, डिग्री किंवा MTech chemical असेल तर चालेल. 18 ते 26 वर्षाचा, म्हणजे 18,000 ते 26,000 काय मिळेल तुम्हाला सॅलरी मिळेल, हे वेतन मिळेल आणि वर्धा आहे लोकेशन. दुसरं मेंटेनन्स विभागामध्ये एकंदरीत 60 जागा आहे. 1 ते 3 वर्षाचा अनुभव मागितला, ITI electrician fitter मागितलं. 18,000 रुपये वेतन आहे. म्हणजे लोकेशन आहे वर्धा, वर्धा या ठिकाणी मिळेल. ओके. तिसरं जे आहे युटिलिटी ऑपरेटरसाठी 20 पदे आहेत रिक्त. 1 ते 3 वर्षाचा अनुभव, 10वी 12वी पास किंवा ITI असेल तर चालेल. 18,000 वेतन मिळेल, वर्धा. ओके, जागा कुठची आहे तर वर्धेची आहे, म्हणजे वर्धा या ठिकाणी तुम्हाला नोकरी मिळण्याचे चान्सेस आहे. असिस्टंट मॅनेजर बँकमध्ये पाहिजे, 6,000 जागा आहेत, लक्षात ठेवा बघा. आणि फ्रेशर पाहिजे, एनी ग्रॅज्युएट मेल फिमेल, 36,000 रुपये मासिक वेतन आणि every taluka. Okay, pan India, pan India म्हणजे भारतात किंवा ओके भारतातील सर्व तालुक्यामध्ये जेवढं काय असेल तेवढे पॅन इंडिया, ठीक आहे. नंतर आहे केमिस्ट प्रोडक्शन क्वालिटी, एकंदरीत 100 जागा या ठिकाणी. फ्रेशर्स अँड एक्सपिरियन्स असेल तर चालेल. ॲनालिटिकल MSc chemistry किंवा मायक्रोबायोलॉजी किंवा ऑर्गॅनिक BSc PCM CBZ विषय असेल तर चालेल. 12 ते 25 हजारापर्यंत वेतन. वर्धा, बुट्टीबोरी, हिंगणा, पुणे, कामठी आणि बोरखेडी हे गावातील नाव आहे, मोठ्या मोठ्या शहराचे नाव. त्या ठिकाणी तुम्हाला जागा मिळेल, म्हणजे नोकरी मिळू शकते. Store purchase supervisor, accountant, computer operator आणि असिस्टंट मॅनेजरच्या एकंदर 100 जागा, 100 जागा आहेत.
0 ते 10 वर्षाचा अनुभव मागितला, म्हणजे समजा 4 वर्षाचे असेल तर घेऊ शकते हे लोक, 3 वर्षाचे असेल तर घेणारच आहे. ओके, तर BCom किंवा BSc MBA पाहिजे, डिप्लोमा डिग्री असेल तर चालेल. 10 ते 50 हजारापर्यंत लक्षात ठेवा वेतन मिळेल. हिंगणा, बुटीबोरी आणि गोंडखैरी आणि पुणे या ठिकाणी ते तुम्हाला अपॉइंट करतील. सातवा जो पॉईंट आहे तो आपल्याला लक्षात घ्यायचा आहे. Site engineering, estimate and billing, architecture, site supervisor, WTP, ETP, solid waste manager आणि इंटिरियर. ओके, 40 जागा आहेत. व अनुभव त्यांनी मागितलेला आहे. Civil engineer, architecture, interior design करता आला पाहिजे. 12 ते 40 हजारपर्यंत वेतन. नागपूर, गोंदिया आणि हिंगणघाटला पण आहे, अकोला, अमरावती. ओके, हिंगणघाटला पण हे आहे म्हणते, तर लक्षात घ्या हिंगणघाटच्या मुलांना. आणि नंतर आहे आठवा म्हणजे पॉईंट आहे, डिलिव्हरी बॉय पाहिजे, हेल्पर पाहिजे, office boy, caretaker, housekeeping, security guard, CNC fitter, welder, electrician, machine operator. Okay, 1000 जागा आहेत. लक्षात घ्या, अनुभव आहे 0 ते 10 वर्षाचा, पाचवी, आठवी, दहावी, बारावी, सर्व ITI, all graduate and under graduate. लक्षात ठेवा, 10,000 ते 35,000 वेतन आहे नागपूर आणि पुणे या ठिकाणी. ठीक आहे, तर हे इतके साऱ्या पदासाठी जागा होत्या. तर Android management services 36, Ankurpura सारे Anukrupa apartment, third floor, Yashoda Nagar, opposite Maruti True Value, near Arvind Sahakari bank, metro pillar number 102, Hingna road, Nagpur. आणि फोन नंबर दिलेला आहे तुम्हाला बघा, ह्या फोन नंबरवर तुम्ही या ठिकाणी विशेष करून तुम्हाला फोन करून सुद्धा चौकशी करता येते. बघा ना, जागा किती आहे, 1000, 40, 100, 100. असिस्टंट मॅनेजर बँकेच्या 6000 जागा आहे. असे कुठं जाहिरात पाहिले का रे भाऊ आतापर्यंत? नाही पाहिले ना. ही सर्वात मोठी जाहिरात आहे. ओके, तर मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो, याचा तुम्ही पुरेपूर फायदा घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. हे प्रज्वल नागरीची आहे. या ठिकाणी लिपिक आणि मार्केटिंग एक्झिक्युटिव्हची जागा आहे. लिपिकाचे 5, मार्केटिंग एक्झिक्युटिव्हचे 3 पद आहे. हे बघा, मी मागं पुढं करतो, हे तुम्ही पूर्णपणे पाहून घ्या आणि शेवटपर्यंत पाहत चला. कोणतीही जाहिरात हे परिपूर्ण पाहिल्याशिवाय त्यावर मत देत जाऊ नका. ओके, तुमचा फायदा होईल या अपेक्षेने मी जाहिरात टाकतो. मेन लाईन अकॅडमी आहे, जे कोणी आता टीचर पोस्टसाठी हे असेल ते बघा. तर ई Main Line Academy is a leading coaching institution for JEE, NEET and CET in Vidarbha, having branches at Nagpur, Wardha and Hinganghat. Walk in interview, marketing executive 6 post, education counselor 3 post, telecaller 6 post, marketing manager 2, center manager 2 post and accountant 1 post. Okay, Nagpur, Wardha, Hinganghat हे लोकेशन आहे. तर या ठिकाणी फोन नंबर दिलेला आहे, ते फोन नंबर बघा, या फोन नंबर तुम्ही संपर्क करू शकता. ठीक आहे, ठीक आहे ना. ओके, हे फोन नंबर दिलेला आहे.
हे प्रेरणा कॉलेज आहे ऑफ मॅनेजमेंट टेक्नॉलॉजी. लक्षात घ्या, हे असेल कोणी या ठिकाणी पाहणारे किंवा तुमच्या कोणी ओळखीचे असेल, त्याला असं फॉरवर्ड करा, त्यांचा फायदा होईल. ओके, हे आताच आपण जाहिरात पाहिली, डबल आलेली आहे. हे काकासाहेब मस्के होमिओपॅथिक मेडिकल आहे. या ठिकाणी सुद्धा जागा आहेत. प्रिन्सिपलची, पॅथॉलॉजी प्रोफेसरच्या जागा आहेत, प्रॅक्टिस फॉर मेडिसिनच्या जागा आहे. ओके, लक्षात ठेवा, अहमदनगर जिल्ह्यातली जागा आहे. नंतर हे आत्मा मलिक आहे, काय इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी. हे बघा, पुन्हा तुम्हाला दाखवतो मोठा करून. ठीक आहे, खालीवर करून दाखवतोय. अशा प्रकारे ही जाहिरात आहे, तुम्ही पाहू शकता, अनुभव घ्या. National Bank for Agricultural and Rural Development, याला नाबार्ड असं म्हणतात. हे नाबार्डची शाखा या ठिकाणी कुठं आहे? बांद्रा, मुंबईला आहे. लक्षात घ्या, 108 वॅकन्सी आहे. 18 ते 30 वर्षापर्यंत चालते. 10वी पास पाहिजे आणि पगार आहे 35,000. 2 तारखेपासून ते 21 तारखेपर्यंत ऑनलाईन अर्ज करण्याची तारीख आहे. हे पाहून घ्या. बघा, तुम्हाला सांगतो, या ठिकाणी नाबार्ड जरी केलं तरी तुम्हाला माहिती मिळते आणि हे तुम्हाला दिसत असेल मोठं तर पाहून घ्या. ओके, नाबार्ड वेबसाईटवर जाऊन. सुंदरबाई मगनलाल बियाणी लॉ कॉलेजची धुळेची जाहिरात आहे. प्रिन्सिपल पाहिजे, असिस्टंट प्रोफेसर पाहिजे, नेट सेट पास पाहिजे. ओके, प्रिन्सिपल एक आणि असिस्टंट प्रोफेसर चार जागा, कॅटेगरी वाईज जागा दिलेल्या आहेत. या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. लॉ कॉलेजची जागा आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. PK फाउंडेशनची जागा आहे. हेडमास्तर, हेडमिस्ट्रेस पाहिजे एक, सोशल आणि स्पेशल टीचर म्हणजे स्पेशल DEd पाहिजे, BEd पाहिजे. ओके, या ठिकाणी दोन जागा आहेत. तर हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. जे कोणी यासाठी पात्र असतील त्यांनी यासाठी अप्लाय करायला काही हरकत नाही. अशा प्रकारची आणि सर्वात शेवटची महत्त्वाची जाहिरात म्हणजे ही जाहिरात आहे बघा. गंभीर फसवणूक तपास करायला आहे भारत सरकार, Serious Fraud Investigation Office. Okay, लक्षात ठेवा, पंडित दीनदयाल अंत्योदय भवन, केंद्र कार्यालय परिसर, लोधी रोड, नवी दिल्ली. ओके, बघा, अतिरिक्त संचालक आर्थिक व्यवहार एक, स्तर 13, पेमेंटचं वेतन सातव्या वेतनानुसार. सहसंचालक म्हणजे भांडवल बाजाराचे एक, स्तर 12, सहसंचालक तपास, उपसंचालक कॉर्पोरेट कायदा 10 जागा आहेत. उपसंचालक फॉरेन्सिक ऑडिट एक, उपसंचालक तपास दोन जागा, वरिष्ठ संचालक सहाय्यक दोन जागा, फॉरेन्सिक ऑडिट, वरिष्ठ अभियोक्ता एक जागा, सहाय्यक संचालक तपास 23, असे एकंदरीत 43 जागासाठी आहे. पेमेंट स्तर 5, स्तर 13, स्तर 12, स्तर 11, स्तर 10, स्तर 8. मुंबई, दिल्ली, कोलकाता, चेन्नई, हैदराबाद सर्व मेट्रो सिटीमध्ये तुमच्या या ठिकाणी अपॉइंटमेंट्स होणार आहे. ही प्रतिनियुक्ती ISTC पदे असल्याने खाजगी उमेदवारांनी अर्ज करण्याची गरज नाही. म्हणजे खाजगी उमेदवारांनी या ठिकाणी अर्ज करू नये. ओके, तर हे प्रत्येक जे आहे ते तुम्ही पाहून घे जा. मी खालीवर खालीवर स्क्रोल करतो. ही जाहिरात जी आहे 2 ऑक्टोबरला म्हणजे आज आलेली आहे. ओके, अशा प्रकारे ही जाहिरात. तर मित्रांनो, ह्या जाहिराती तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही जर यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर पटकन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपला यूट्यूब चॅनलला भरभराटीस आणा. तुमचं एक लाईक, तुमचं एक सबस्क्रिप्शन आम्हाला बळ देतं आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ टाकण्याची प्रेरणा देतं. तुम्ही प्रेरणादायी व्यक्ती आहात तो म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो की लवकरात लवकर पटकन सबस्क्राईब करा. भेटूया अशा एका महत्त्वाच्या नवीन जबरदस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you very much.